श्री गुरुदेव. श्रीरामनवमी जवळ आलेली आहे, त्यानिमित्तानं मी तुम्हाला रामाचा स्वरचित पाळणा म्हणून दाखवते. रघुवंशात कौसल्या उदरी, भगवान विष्णू अवतार धरी. आनंदली सारी अयोध्या नगरी, रामचंद्र प्रभू आले भुवरी. जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र प्रभू आले भुवरी, जो बाळा जो जो रे जो. कुळाचा भूषण दशरथ नंदन, भरत शत्रुघ्न आणि लक्ष्मण. वाढत होते कले कलेन, अयोध्या नगरीचे होते भूषण. जो बाळा जो जो रे जो. अयोध्या नगरीचे होते भूषण, जो बाळा जो जो रे जो. जातक सांगे वसिष्ठ मुनी, राजा तुझे पुत्र आहेत बहुगुणी. कौसल्या सुमित्रा कैकई राणी, आनंदल्या ऐकून वसिष्ठ वाणी. जो बाळा जो जो रे जो. आनंदल्या ऐकून वसिष्ठ वाणी, जो बाळा जो जो रे जो. दुर्जनांना हा वाटेल वैरी, परी सज्जनांचा असे कैवारी. रामराज्य आले भूतलावरी, नाचती आनंदे नर आणि नारी. जो बाळा जो जो रे जो. नाचती आनंदे नर आणि नारी, जो बाळा जो जो रे जो. आठव्या वर्षी मौंजी बंधन, युद्धाचे घेत होते शिक्षण. धनुर्विद्येमध्ये झाले निपुण, राजा दशरथाचे जीव की प्राण. जो बाळा जो जो रे जो. राजा दशरथाचे जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. एके दिवशी विश्वामित्राची स्वारी आली राजा दशरथाच्या घरी. राजा दशरथ स्वागत करी, काय सेवा करू बोला सत्वरी. जो बाळा जो जो रे जो. काय सेवा करू बोला सत्वरी, जो बाळा जो जो रे जो. विश्वामित्र बोले दशरथाला, यज्ञ करणे झाले कठीण आम्हाला. राक्षसांनी वणी उच्छाद मांडला, म्हणून सोबत न्यावे म्हणतो रामाला. जो बाळा जो जो रे जो. म्हणून सोबत न्यावे म्हणतो रामाला, जो बाळा जो जो रे जो.
दशरथ राजा विचार करी, कुमार वय दोघांचे परी. राक्षसांना कैसे ताडण करी. विश्वामित्र बोले राजा शंका न धरी, जो बाळा जो जो रे जो. विश्वामित्र बोले राजा शंका न धरी, जो बाळा जो जो रे जो. विश्वामित्रा सवे दोघे कुमार, जनकपुरीत झाले हजर. जनकाने नियोजिले सीता स्वयंवर, तोडून शिवधनुष्य विजयी रघुवीर, जो बाळा जो जो रे जो. तोडून शिवधनुष्य विजयी रघुवीर, जो बाळा जो जो रे जो. राज्याभिषेकाचा समय आला, मंथरा बोले राणी कैकईला. आत्ताची मागावे दोन्ही वराला, राज्य भरता आणि वनवास रामाला, जो बाळा जो जो रे जो. राज्य भरता आणि वनवास रामाला, जो बाळा जो जो रे जो. राम लक्ष्मणानी जनक नंदिनी, पर्णकुटी बांधून राहिले वनी. रावणाने सीता नेली कपटाने, राम व्याकुळ झाले सीता वियोगाने, जो बाळा जो जो रे जो. राम व्याकुळ झाले सीता वियोगाने, जो बाळा जो जो रे जो. रावण वधुनी राज्य विभीषणा दिले, अयोध्या नगरीत परतूनी आले. गुढ्या तोरणांचे करती सोहळे, पाळणा गाती माधुरी जावळे, जो बाळा जो जो रे जो. पाळणा गाती माधुरी जावळे, जो बाळा जो जो रे जो. जय श्रीराम. श्री गुरुदेव.